हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी यशस्वीसाठी पालक टिक्की बनवणार आहे पोहे वापरून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हो, आज आपण काय बनवणार आहे? पालक. आणि पालकचं काय बनवणार आहे? टिक्की. पालक टिक्की बनवणार आहे आम्ही आज. आपण काय काय घेतलंय सांग बरं. हे काय आहे? हा, एक मिनिट थांब. हे काय आहे? हे काय आहे? लसूण. हे काय आहे? आणि हे काय आहे? पालक भाजी. पालकची भाजी तू दाखव. हा, चला म्हणा आता आपण बनवू. चला आता सुरुवात करूया. इथे आपण पालक टिक्की बनवण्यासाठी लसूणचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. असे तुकडे करून घ्यायचे बघ, लसूणचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. झाले लसूणचे तुकडे करून झाले. त्यानंतर काय करायचं, हा टोमॅटो हा टोमॅटो घ्यायचा आणि त्याला असं छान बारीक करून घ्यायचं. ठीक आहे, हा टोमॅटो पण छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. लसूण आहे, काय बेटा ते? लसूण आहे, लसूण आणि हा टोमॅटो, या सगळ्यांचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आपण ही पालक स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली आहे. आता ही पालक पण आपण बारीक चिरून घ्यायची, एकदम बारीक बारीक चिरायची आहे, म्हणजे लहान बाळांच्या तोंडात नाही आली पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित खातील. ओके ना इशू? बारीक बारीक चिरू की मोठे मोठे ठेवू? बारीक चिरून घेऊ, असं बारीक बारीक चिरून घेऊ. बरं बरं ठीक आहे, छान. अशी बारीक बारीक चिरून घेऊ का बेटा? बारीक चिरलेली पालक कशी कापायची पालक? अशी बारीक बारीक कट करायची छान. काय दाखवायचं, काय झालं बघ बरं. छान कट केली का मी? चांगली कट केली का पालक? बघ बरं, जमली? अजून बारीक करू? अजून बारीक करू? बरं, ही पालक अशी मस्त बारीक करून घ्यायची, मग येशू तिला बाहेर काढणार नाही. हो की नाही येशू? तू मदत करते का बेटा मला? येशू पण मदत करते बरं का आज मला. हे बघा कशी मदत चालू आहे आमची, मध्ये मध्ये चालू आहे नुसतं. चला आता पालक कापून झाली आहे. इथे टोमॅटो बारीक कापून घेतलाय, त्यानंतर हे लसूण बारीक बारीक कापून घेतले. चला आता आपण सुरुवात करूया. यामध्ये तुम्ही कांदा पण टाकू शकता.
इथे तुम्ही कांदा पण टाकू शकता, पण मी टाकणार नाहीये, कारण एवढं सगळं जर टाकलं टिक्कीमध्ये तर मग यशू बाहेर काढेल सगळं, निवडून निवडून खाईल, हे नाही खाणार ते नाही खाणार करेल. कारण ऑलरेडी आपण पालकची भाजी खूप सारी घेतली आहे, त्यामुळे मी इथे कांदा स्किप केला आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही टाकू शकता हवा असल्यास. चला आता पुढची प्रोसेस करूया. बघा इथे मी एक कप पोहे घेतलेत, त्यांना साफ करून स्वच्छ धुवून आणि एक पाच मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवलेत. आता ते चांगले भिजलेत. आता मी यामध्ये एक छोटासा चम्मच जाड रवा टाकणार आहे. हे बघा, हा जाड रवा मी याच्यासाठी टाकते की ते जास्त क्रिस्पी यायला हवं म्हणून एवढा चम्मच मी त्यामध्ये एक जाड रवा टाकलाय. आता ते छान मिक्स करून घ्यायचंय, हे असं मिक्स करायचंय छान. आता हे आपलं छान मिक्स करून झालंय. आता याच्यामध्ये मी आणखी एक गोष्ट टाकणार आहे, ती म्हणजेच घरचं बनवलेलं बेसन पीठ. ते पण एवढाच एक चम्मच टाकणार आहे, आणखी जास्त चांगली टेस्ट येण्यासाठी. आणि हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा छान मिक्स झालंय. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे, हे बघा. त्याच्यानंतर मी त्यामध्ये ओवा घालणार आहे, हे बघा. आणि हा ओवा असा हातावरती चोळून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर त्यामध्ये चांगला मिक्स होतो आणि चांगली टेस्ट येते, हे बघा. ओके, आणि आता आपण याला परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाले. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, चवीनुसार घालायचं आहे. ओके झालं. आता मीठ पण काय करायचं, छान मिक्स करून घ्यायचं. मीठ मिक्स करून घ्यायचं म्हटलं मी. मीठ टाकलंय ना आपण त्यामध्ये, ते छान मिक्स करून घ्यायचंय. ओके, हे बघ असं मिक्स करायचं. केलं, बघितलं तू? तू करणार आहे मिक्स? कर मग.
काय?
हां तर मिक्स कर छान. लाडूबाई पण मदत करायला बसली मला. हे बघा कशी मदत करते. काय करतेस ग तू?
मी मिक्स करते.
मिक्स करते. काय बनवायचंय आपल्याला?
पाय बोल
पालकची टिक्की.
चिक्की बनवते मी.
अच्छा, तू बनवते.
पकुशी पाणी स्टेशन मी
अरे बापरे, काय करायचं? अच्छा, काय टाकलं मी तसं? काय टाकलं?
तसं
अरे मी असं हातावर अशा अशा करून मी ओवा टाकला, ओवा.
हवा मी टाकलं.
अच्छा, इथे मी सर्व भाज्या टाकून पीठ छान मळून घेतलंय. आता मी हे सगळं छान असं हाताने एकजीव करून घेतलंय. जसं आपण पोळ्यांचं पराठ्यांचं पीठ मळतो ना, तसं थोडंसं जोर लावून याला एकजीव करायचंय. इथे मी तेल लावून पॅन मस्त गरम करून घेतलाय.
आणि आता इथे मी पालकची टिक्की हातावरती हलका हलका प्रेस करून तयार करून घेतली आणि आता ही आपण मस्त कमी गॅसवरती ब्राऊन होईपर्यंत छान फ्राय करून घेणार आहे. आणि हो, टिक्की बनवताना जास्त तेलाची गरजही पडत नाही, त्यामुळे खूप पौष्टिक आहे. आणि मुलं जर भाज्या खात नसतील म्हणजे पालेभाज्या, तर त्या याच्यामुळे सहज खातील, निवडून टाकणार नाही आणि त्यांना खूप आवडेल, काहीतरी नवीन पण दिसतं खायला. चला टिक्की आता पलटी करून घेऊया. आणि हे बघा, दुसऱ्या साईडला पण आपली टिक्की छान तयार झाली आहे. बघा किती.
तू खाणार आहे?
यस, मी पण खाणार आहे. तू बनवलेली टिक्की मी खाणार नाही असं कसं होईल बरं? आणि आपली टिक्की तयार आहे. हे बघा किती छान झाली आपली टिक्की, मस्त क्रिस्पी पण झाली आहे. आता अशी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि आता इशूला खायला द्यायची आहे. हो की नाही इशू?
मला खायची, पकडून दे ना, पकडून दे.
हे बघा,
तुम्ही खायला या तर मी खाते.
मी खाते, मी सांगते म्हणा कसं झालं खाऊन. आता हे बघा, ही टिक्की अशी घेणार आहे मी. Open your mouth. आ कर तू, आ कर, टाक माउथ मध्ये. इकडे बघून सांग कशी झाली आहे, कशी झाली बेटा? हा तू सांग, तुम्ही पण करून बघा म्हणा. हो, याच्यात टाकायचं नाही. येशू सांगतीये की ह्या ताटामध्ये टाकू नको, कारण हे ताट प्लास्टिकचं आहे आणि त्यामध्ये गरम टाकणं बरोबर नाहीये, त्यामुळे मी तिला दिलंय प्लेटमध्ये. पण हे ताट फेवरेट आहे म्हणून मी ही प्लेट ह्या ताटात ठेवून दिली आहे तिला. कशी झाली आहे हे बघा, तुम्ही बघू शकता रिव्ह्यू. कशी झाली बेटा? अजून देऊ? छान छान आहे. तू सांग सगळ्यांना, तुम्ही पण बनवा म्हणा.
तुम्ही बना.
खूप छान झाली आहे.
खूप छान झाली.
थांबा, मी थंड करून देते तुला.
गोल करून.
आवडली तुला?
हो.
मस्त झाली आहे.
अजून दोन.
अजून बनवू? हां घे, टाक माउथ मध्ये. वाव, छान झाली आहे. Yummy yummy. तू सांग. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.
अजिबात.